दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. आयडियाझम संस्था आयोजित भिवतास महोत्सवात एकवीस नृत्य प्रकारातून आदिवासी संस्कृतीचा जल्लोष. रविवार दिनांक दहा आठ दोन हजार पंचवीस. कार्यक्रमाचे ठिकाण भिवतास धबधबा, केळावण. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयडियाझम संस्थेच्या वतीने भिवतास महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र व गुजरात राज्यातील एकवीस कला पथकातील तीनशे आदिवासी कलाकारांनी यात सहभाग नोंदवून आदिवासी नृत्यकला सादर केल्या. डोंगऱ्यादेव, माधड, डेरा, कांबडगाणे, डाका, पावरी, तूर, ढोल, ढाकर नृत्य अशा विविध कलाप्रकारांचे सादरीकरण आदिवासी कलाकारांनी केले. आदिवासी क्रांतिकारक प्रतिमा पूजन तसेच वृक्ष लागवड करत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते साहेब, पोलीस स्टेशन बारे, माननीय सुधीर कंवर साहेब, वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या उपस्थितीत महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. मोठ्या हर्षोल्लासात कार्यक्रमाची सुरुवात झाली. पारंपरिक पोशाख, नैसर्गिक साहित्याचा वापर करून तयार केलेली वाद्य, कलाकारांचा पहाडी मधुर आवाज यामुळे महाराष्ट्र आणि गुजरात राज्यातील कलाकारांनी उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमासाठी परिसरातील स्थानिक नागरिक व भिवतास धबधबा बघण्यासाठी आलेले पर्यटक यांची गर्दी उसळली. कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे नारायण गभाले, देवीदास कांबडी यांनी केले. विजय चौधरी, कैलास चौधरी, सरपंच राजेंद्र निकोडे, उपसरपंच संजय पडेर, नामदेव पाडवी, शांताराम महाले, शांताराम चौधरी, चंदर चौधरी, दमयंती चौधरी व केळावण गावच्या नागरिकांनी संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन केले. तसेच वन विभागाच्या माया मस्के मॅडम यांनी वन विभागाची टीम, पोलीस स्टेशन बारे यांची संपूर्ण टीम यांच्या विशेष प्रयत्नांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. प्रमुख पाहुणे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते साहेब यांचे मत, आदिवासी संस्कृती ही निसर्गाची जोपासना करणारी संस्कृती आहे. आदिवासी नृत्य कला प्रकार हे निसर्ग संवर्धनाचे धडे देते. या नृत्य प्रकारांचे जतन करण्यासाठी, आदिवासी संस्कृतीचे जतन करण्यासाठी आदिवासी तरुणांनी पुढे आले पाहिजे. नारायण गबाले, संस्थापक, आयडियाझम सामाजिक संस्था. आदिवासी संस्कृती, नृत्य प्रकार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. स्थानिक आदिवासी कलाकारांना संस्कृतीची जोपासना करण्यासाठी आर्थिक स्रोत उपलब्ध झाले पाहिजे. यासाठी संस्था भिवतास महोत्सवासारखे कार्यक्रम आयोजित करत राहणार आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज संपादक संपादक लक्ष्मण बागुल, सुरगाणा.